नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Wealth master या यूट्यूब चॅनलमध्ये. आपला एक करोड चॅलेंजचा आजचा तिसरा दिवस. चला तर मग सुरुवात करूया. तिसऱ्या दिवसाचा जर आपला डेली चेंज पाहिला, आजच्या दिवसाचा रिटर्न सातशे एक्केचाळीस रुपये आहे आणि टोटल रिटर्न अकरा हजार चारशे सत्तावीस रुपये आहे. यामधील भरपूर फंड्सना एस आय पी चालू आहे. टोटल जी आपली इन्व्हेस्टेड व्हॅल्यू आहे ती एक लाख सत्त्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये असून एकूण होल्डिंग्स आपली दोन लाख नऊ हजार पाच रुपये झालेली आहे. बघू शकता, हे सर्व फंड आहेत. तुम्हाला जर माझ्या यूट्यूब चॅनलवरील कॉन्टेंट आवडत असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि लाईक पण करू शकता. हे बघू शकता माझे पूर्ण फंड्स. तुम्हाला जर अशी वेल्थ जनरेट करायची असेल, तुम्ही पण एक छोट्याशा छोट्या शंभर रुपयाच्या अमाऊंटपासून एस आय पी चालू करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये पॉवर ऑफ कंपाऊंडिंग म्हणजेच व्याजावरती व्याज मिळते. त्यामुळे तुम्ही तुमचे जे पैसा इन्व्हेस्ट करता तो पैसा चार पट, दहा पट, वीस पट सुद्धा होऊ शकतो. ते बी लॉंग टर्ममध्ये, एक दोन वर्षामध्ये नाही तर दहा वीस वर्ष यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली तुम्ही सातत्याने तर तुम्हाला चांगला प्रॉफिट होतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये चौथ्या दिवशी.